मित्रांनो, भाजपकडून अध्यक्षपदाची निवडणूक लढवलेली पंचेचाळीस वर्षाची महिला प्रियकरासोबत घरातून पळून गेली आहे. विशेष म्हणजे तो पोलीस कर्मचारी असून महिलेपेक्षा पंधरा वर्षांनी लहान आहे. मित्रांनो, उत्तर प्रदेशातल्या भदोहीमध्ये एका भाजप नेत्याच्या घरी जे घडले त्याची संपूर्ण देशात खूप चर्चा होत आहे. भदोहीतल्या गोपीगंज नगरमध्ये ही घटना घडली. तिथे राहणाऱ्या एका भाजप नेत्याने पत्नी घरातून पळून गेल्याची तक्रार पोलिसांकडे दिली आहे. साधारण एक वर्षभरापूर्वी गोंडा येथे राहणारा शिपाई विनय तिवारी उर्फ राज तिवारी यांच्या घरी भाड्याने राहण्यास आला. मित्रांनो, त्यानंतर तो पोलीस शिपाई व नेत्याच्या पत्नीचे अफेअर सुरू झाले. नेत्याला त्याची काहीही खबरबात समजली नाही. त्या शिपायाने चालाखीने नेत्याच्या पत्नीला स्वतःच्या जाळ्यात ओढले. मग त्याने पत्नीचे आक्षेपार्ह फोटो काढले व त्या जोरावर तो त्यांना धमकावू लागला. कोणाला सांगितलं तर तुम्हाला सगळ्यांना अडकवू असेही म्हणाला. मित्रांनो, घडलेल्या प्रकाराची माहिती मिळताच भाजप नेत्याने त्या पोलीस शिपायाला घरातून काढून टाकले. स्वतःच्या पत्नीलाही खूप समजवलं, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. त्या पोलीस शिपायाला घरातून काढल्यानंतर त्याने कट कारस्थान करण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, त्याने अठ्ठावीस ऑगस्ट रोजी नेत्याच्या महिलेला फूस लावून घरातून पळवून नेले. त्यावेळी घरात कोणीही नव्हते. त्याचाच फायदा घेऊन पत्नीने घरातले दोन कोटींपेक्षा अधिक रुपयांचे दागिने व चार लाखांची रोख रक्कम घेतली. ही महिला पंचेचाळीस वर्षाची असून तिने घरातून जाताना त्याच्या सात वर्षाच्या मुलालाही सोबत नेलं आहे. त्यांचा शोधण्याचा प्रयत्न करूनही ते सापडले नाही असं भाजप नेत्याने म्हटलं आहे. या प्रकरणात काही स्थानकांचाही हात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. मित्रांनो, पोलीस शिपाई घरात राहत असतानाही अनेक गैरप्रकार करताना तो आढळला होता. त्यावेळी पोलिसांना सूचना देऊन त्यांच्याच मदतीने त्याला घराबाहेर काढले होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.